नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या 17 ऑगस्टच्या भागात पाहणार आहोत की प्रतिमा सकाळी लवकर उठून रांगोळी काढलेली असते आणि इथं सायली त्या रांगोळीला बघत असते. ती म्हणत असते, वाव किती सुंदर आहे रांगोळी, तुम्ही किती छान काढला आहात रांगोळी, असं प्रतिमाचं ती वर्णन करत असते. मग प्रतिमा खूप खुश होते. प्रतिमाने रांगोळी तर अगदी मस्त काढलेली असते. तिने बाहेर आजूबाजूला सगळीकडे बघत असते. तिला काहीतरी आठवल्यासारखं होत असतं. मी इथे कधी येऊन गेली आहे का असं तिला आठवत असतं. ती सायलीला सांगत असते की त्या कट्ट्याकडे बघून ती सायलीला सांगत असते की मी इथे एकदा येऊन गेलेली आहे. सायलीला मात्र कळत नसतं की मग सायली विचारते, काय काय बोलत आहात तुम्ही? मग सायलीला नंतर कळतं की तुम्ही इथे येऊन गेलेले आहात कधी? म्हणते ती म्हणते की दिवाळीला. मग सायलीला कळतं की प्रतिमा त्या दिवाळीला इथं आलेल्या आणि ते नाणं त्यांनी ठेवून गेलेलं. मग ती सांगते की हो तुम्ही दिवाळीला आलेला म्हणजे ते नाणं तुम्ही ठेवून गेलेलं आहात असं ती तिला विचारते. पण प्रतिमाला काही कळत नाही. मग तरी पण ती सांगण्याचा प्रयत्न करते. सायलीला मात्र कळालेलं असतं की आता ह्या प्रतिमा त्याचंच नाणं आहे, त्याच तिथे ठेवून गेलेलं आहे दिवाळीला. ते सायलीला आठवतं. मग तिने प्रतिमा आत्याला देवी आईजवळ घेऊन जाते. म्हणते की हे बघा, हेच नाणं ना तुम्ही तिथे ठेवून गेलेला होतात. मग प्रतिमाला त्याला थोडंफार काहीतरी आठवत असतं. तिने म्हणते की हे नाणं, ती म्हणते की हो हेच नाणं आहे जे मग मी ठेवलेलं आहे असं प्रतिमा त्याला आठवत नाही, पण ते तिला कळतं. मग तिला त्या नाण्यावरून काहीतरी आठवायला मदत होईल असं सायलीला वाटतं की सायली मनातल्या मनात खूप खुश होते. मग सायली तिला नाणं देत असते. तितक्यात सगळेजण तिथे येतात आणि सगळ्यांना खूप आनंद वाटत असतो की प्रतिमा त्याचं नाणं आहे. आणि सायली सांगते की हे जे तुमच्यासारखंच नाणं सेम पूर्ण आजीकडे पण आहे, त्यात सांगत होत्या मला. मग प्रतिमाला काही आठवतच नसते, पण ती थोडंफार काही आठवण्याचा प्रयत्न करत असते. सायली सांगत असते, हो हे नाणं तुमचं आहे आणि हे प्रतिमा पूर्ण आजीजवळ होतं, जे आपल्या माणसाचं आहे ना प्रतिमा आत्या ते आठवणारच, आपल्या माणसाचीच आपल्यांना काळजी वाटत असते असं सायली प्रतिमा आत्याला समजावून सांगत असते. आणि सगळेजण सायलीला छान बोलत असतात, चांगलं म्हणत असतात, काय सायली किती चांगली गुणी मुलगी आहे असं म्हणत असते. आणि इकडे प्रताप म्हणत असतो की चला हे तर झालं, प्रतिमाला हे तर कळालं की ती आहे, थोड्याफार काही आठवणी तिला आठवत असतील, ह्यापुढे आठवायला तरी मदत होईल. मग तितक्यात प्रतिमा काय करते, सगळ्यांना बघून निघून जाते. मग सायलीला खूप आनंद होतो की किमान प्रतिमा आत्या आठवण्याचा तरी प्रयत्न करत आहेत या नाण्यामुळे. मग इकडं मग प्रतिमा आत्या निघून जाते. मग तितक्यात अस्मिता म्हणते की हा काय बावळटपणा चाललेला आहे तुझा. मग सगळेजण अस्मिताला गप्प बसवतात आणि सायली म्हणते की तुमच्यासाठी अजून एक आनंदाची बातमी आहे. मग सायली 2 रुमाल आणते आणि म्हणते की अर्जुनला म्हणते की हे तुम्ही रविराज काकांना बांधा आणि मी हे पूर्ण आजीला बांधते. मग दोघांचे डोळे बंद करून ती बाहेर प्रतिमा आत्याने काढलेल्या रांगोळीसमोर घेऊन जाते आणि तिथे जाऊन उभा करते. मग पूर्णाजी म्हणते, काय गं सायली, कुठं घेऊन चालले आहेस, काय दाखवणार आहेस मला? आणि रांगोळीसमोर आणून पूर्णा आजीला आणि रविराज काकांना उभे करतात. पूर्णा आजी म्हणते, अगं ही इतकी छान रांगोळी तू काढलीस, मस्त. मग सायली नाही म्हणत असते. मग तितक्यात रविराज म्हणतात की ही रांगोळी, अशी रांगोळी तर प्रतिमा काढायची, म्हणजे तुला प्रतिमानं शिकवलं आहे का? मग सायली रविराजला सांगत असते, नाही, ह्या प्रतिमा आत्यानेच काढलेली आहे. मग कल्पना म्हणते की इतक्या सकाळी लवकर उठून प्रतिमाने रांगोळ काढलेली आहे, वाव किती मस्त छान झालेली आहे. मग इकडे विमलताई म्हणत असते ना, माणसांकडे गुण असले की नाही, चांगले गुण असले की नाही, ते सगळीकडं कळतंच, माणसाला समजून येतं, असं ती विमलताई म्हणत असते. आणि इकडे प्रिया म्हणत असते की तिला यातलं काही माहीत नसते, पण तिला काहीतरी करायचं असतं ना, आई माझी आहे असं दाखवायचं असतं. ती म्हणते की हा, मला हे पाहता क्षणीच मला कळलं की आईनेच काढलेलं आहे. बाबा तुम्हाला माहिती आहे, मी पण आपल्या घरात एकदा अशी रांगोळी काढलेली आहे. रविराजला काहीच कळत नाही, मग ते गप्प बसतात. मग इकडं अस्मिता म्हणते, अगं तुला तर येणारच ना, तू तर मुलगी आहेस प्रतिमाची, तुला तर येणारच ना. मग कल्पना म्हणते की हो असो, खूप छान झाली आहे रांगोळी. पूर्ण आजीला अश्रू अनावर येतात. पूर्ण आजी म्हणत असते की आज मला प्रतिमा ओळखत नाही आहे, ती विसरलेली आहे मला, कधी ती मला येऊन पूर्ण आई मी तुमच्यासाठी आळूवडी केली आहे, जरा चाकून चव सांगता का मला, अशी म्हणते, असं झालं आहे. म्हणून पूर्ण आजी रडत असते. आणि इकडे पूर्ण आजीला, हो गं पूर्ण आई, कधी ना कधी ते दिवस येईल, असं अर्जुन सगळे समजून सांगत असतात. मग रविराज म्हणतो की हो, दिवाळीला प्रतिमा आत्या येईल, काय योगायोग आहे ना, चांगलंच आहे, जे प्रतिमाला आठवायला बरं होईल. सगळेजण प्रतिमाची आठवण परत येण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात. आणि इकडे तन्वीला मात्र ते हवं नसतं. तिने डायरेक्ट नागराजला मेसेज करून सांगते की ती नर्स आहे ना, तिचं काहीतरी तुम्ही करा, नाहीतर हा रविराज काहीतरी करेल. मग इकडे बाहेरून रांगोळी बघून सगळे बाहेर मस्त बसलेले असतात, कॉफी पीत मस्त बसलेले असतात. मग तितक्यात सायली म्हणते की लिस्ट, मी आता एक लिस्ट तयार करणार आहे आणि तुम्ही सगळेजण सांगा. अस्मिता म्हणते की तुझी सून आता रेस्टॉरंट उघडणार वाटतं, म्हणजे सगळ्यांचे लिस्ट घेऊन बसलेली आहे ना. मग कल्पना म्हणते की अगं ती लिस्ट तर करते, तू काय करतेस, नुसतं बसून ऑर्डर देतेस, असं प्रताप म्हणतो. मग पुन्हा सगळे हसतात. म्हणा प्रतिमाला स्मृती परत आली तर किती छान होईल ना. मग सायली म्हणते की सांगा आता तुमच्या सगळ्यांच्या एक एक आठवणी सांगा प्रतिमा आत्याबद्दल.
मग अर्जुन म्हणतो की प्रतिमा आत्याला ना जुने गाणी खूप आवडायच्या आणि जुने गाणी खूप आवडायच्या आणि तिला ट्रिप करायलासुद्धा खूप आवडायची. ती वर्षातून एकदा ट्रिप काढायचो आम्ही, मस्त छान फिरायला जायचो. मग अश्विन म्हणतो की आता प्रतिमा आत्याला जुन्या गाणी आठवत असतील का? म्हणजे मी असं ऐकलं आहे की सायंटिफिकली ज्या माणसाला आठवणीपेक्षा जुन्या आपण ऐकलेल्या गाणी खूप आठवतात म्हणे. मग इकडं अर्जुन म्हणतो की आज रात्री आपण गाण्यांच्या स्पर्धा ठेवूया, छानपैकी रात्रभर जागूया, छान गाणी म्हणूया, बघू कदाचित कोण जिंकेल न जिंकेल हारू दे, पण प्रतिमासाठी एवढं करूया. मग सगळेजण ठीक आहे आज रात्री ठरलं असं म्हणतात आणि सायली म्हणते हो छान आहे, हा बेत तर मस्त आहे, आपण असं करूया. मग पूर्णा आजी पण म्हणते मी आणि प्रतिमा गाण्याच्या स्पर्धात कधीच हारलो नाही आहे. हो अर्जुन म्हणतो की प्रताप म्हणतो की पूर्णा आजी आणि प्रतिमाकडे एक गाण्यांचा इतका भांडार होता ना, आम्ही हारतच होतो त्यांच्यासमोर, त्यांना खूप गाणे म्हणता येतं. विमलताई हसते आणि इकडे सायली प्रतिमाला कॉफी देण्यासाठी आलेली असते. म्हणा हे घ्या तुमचं कॉफी. मग तितक्यात काय प्रतिमा ते नाणं घेऊन काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला काही आठवत नसतं. ती आठवायला प्रयत्न करते. मग सायली म्हणते की हे नाण्याकडे बघून तुम्हाला काय आठवतं आत्या, असं ती म्हणत असते. मग प्रतिमाला काही आठवत नसतं. ती सायलीचा हात झिटकारते आणि तिकडे जाऊन उभं राहते. ती म्हणते की हे नाणं माझ्याकडं कसं आलं, हे माझ्या पिशवीत होतं, हे तिथून गायब कसं झालं, हे मला काहीही आठवत नाही, असं प्रतिमा सायलीला सांगत असते. सायली मात्र समजावून खूप प्रयत्न करत असते की हे तुमचं घर आहे प्रतिमा आत्या, ही तुमची माणसं आहे, तुम्ही असं कसं विसरात, तुम्हाला आठवण यायला मी मदत करेन तुम्हाला म्हणते. मग प्रतिमाला ते काही आवडत नाही. प्रतिमा सायलीला बाजूला करते आणि जाऊन बसते तिथे. मग सायली मनातल्या मनात म्हणते की असू दे, आज तुम्हाला आठवत नसेल पण तुम्ही त्या नाण्याकडे बघून तर आठवण्याचा प्रयत्न करता आहात ना. मग येणाऱ्या भागात सायली पूर्ण आजी आणि कल्पनाला जाऊन सांगत असते की माहिती आहे आज प्रतिमा आत्यानी ते नाणं घेऊन आठवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि इकडे रविराजना सगळं कळालेलं असतं. रविराज हॉस्पिटलला गेलेले असतात त्या सुनीता नर्सला शोधण्यासाठी. मग ती रिसेप्शनिस्ट म्हणते की सुनीता नर्सकडे तुमचं काय काम आहे? रविराज म्हणतात की ती ना फ्रॉड केलेले आहे, खोटे DNA report दिलेले आहे. नागराज बाहेर उभा असतो. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनल.